तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पाटच्या सौ सुमती पाटकर यांनी लिहिलेली आठवण, होणार ते होते प्रारब्धेची. होणाऱ्या गोष्टी होणारच, त्या केव्हाच चुकत नसतात. तुम्ही फक्त हा अभंग स्मरण करा, म्हणजे चांगलं होईल. काही काळजी करू नका, असं स्वामींनी म्हणताच माझं मन शांत आणि प्रसन्न झालं. माझी 6 वर्षांची सुनीता नावाची मुलगी ताप येऊन संध्याकाळी 5 वाजता कालवश झाली. तेव्हा ताबडतोब स्पेशल गाडी करून माझ्या पूज्य वडिलांनी मला कुडाळहून पाट इथं आणलं. माझ्या मुलीला देवाज्ञा झाल्यानं माझं लक्ष कशातच लागेना. तेव्हा माझ्या वडिलांनी मला पूज्य स्वामीजींजवळ 10 दिवसांनी मनाचं सांत्वन होण्यासाठी नेलं. त्यावेळी मला वाटलं की जुनी माणसं ज्योतिषबुवांना ज्योतिष विचारत की ही घटना का घडावी, यापुढं काय होणार वगैरे वगैरे, तसं काही स्वामींना विचारायचं असेल. तीर्थरूप आबांच्या सांगण्यावरून आम्ही एक दिवस पूज्य स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. पाट ते पावस हा प्रवास फार लांबचा असल्यानं रात्री 8 वाजता पोहोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींचं दर्शन घेतलं. त्याचवेळी पूज्य स्वामींनी मला आणि ती आबांना बसायला सांगितलं. थोड्या वेळानं संजीवनी गाथा त्यातील 189वा अभंग काढून त्याच्यात खूण करून ती संजीवनी गाथा माझ्या हातात दिली आणि मनन करायला सांगितलं. तो अभंग असा होता: राम नाम येता कानी होय पातकांची धुनी, राम नाम घेता वाचे होय सार्थक देहाचे, राम नामाचे स्मरण होता चुके जन्म मरण, उच्चारिता राम नाम स्वामी झाला पूर्ण काम.
हा अभंग 2 वेळा माझ्याकडून म्हणून घेतला आणि घरी जाऊन म्हणायला सांगितला. त्यांनी प्रसाद देऊन घरी जाण्यास मुक्तता केली. तीर्थरूप आबांना ते एवढ्या लवकर कधीच परवानगी देत नसत, पण मी बरोबर असल्यानं त्यांनी आम्हाला जाण्याची परवानगी दिली. नमस्कार करून प्रसाद घेऊन दरवाजापर्यंत येईपर्यंत आणि त्यापूर्वीही मला या अभंगाचा अर्थ काहीच समजला नाही. फक्त माझी पूर्वकल्पना जी होती की ज्योतिषाची काही विचारपूस वगैरे होईल, ती मात्र मातीमोल ठरली. आणि तीर्थरूप आबांच्या पुढ्यात आणि इतक्या शांत प्रसन्न वातावरणात मी तरी काय बोलणार. पण दरवाजातून बाहेर पडणार तोच पूज्य स्वामींनी मला आत बोलावून घेतलं आणि कोमल आवाजात सांगितलं, होणाऱ्या गोष्टी होणारच, त्या केव्हाही चुकत नसतात. तुम्ही फक्त हा अभंग स्मरण करा, म्हणजे चांगलं होईल, काळजी करू नका. तेव्हा माझं मन शांत प्रसन्न झालं. दरवाजाजवळ तीर्थरूप आबा उभे होते. मी त्यांच्याजवळ जाताच त्यांनीही म्हटलं, तुला आशीर्वाद चांगला मिळाला. आणि काही दिवसातच माझी मनस्थिती सुधारायला सुरुवात झाली. आता सध्या माझी आर्थिक परिस्थिती चांगली असून कुटुंब आनंदानं आणि सुखानं नांदत आहे. पाटच्या सौ सुमती पाटकर यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात पुण्याच्या श्रीयुत रा. वा. कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरिओम तत्सत.